मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
पाच गुरूंची गरज असते. त्यात पहिले गुरु जन्मदाते आईवडील आहे आणि हे स्वाभाविक आहे, हे अनादिकालची परंपरा आहे. दुसरे गुरु आजच्या भाषेत प्राथमिक शिक्षण शिकवणारे आहेत.
मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. सर्व परमपूज्य गुरुमाऊली आणि सर्व मान्यवर स्वामी महाराजांचं पूजन करतायत. त्याचबरोबर दीप प्रज्वलन सुद्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. स्टेजवर पण सर्वांनी बसा, नाही तर समोर येऊन बसून घ्या, उभं राहू नका. आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींची हितगुज ऐकायचं आहे, एवढा उभे राहणं शक्य नाही. कृपया सर्वांनी बसून घ्या. मग आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान की स्वामी महाराज यांच्या देहामध्ये आपण बघतो ते आपले परमपूज्य गुरुमाऊली. आणि आज संपूर्ण जगाच्या माऊली त्या माऊली झालेले आहेत. त्यांचे एक आशीर्वाद, त्यांचे एक कृपा कटाक्ष, त्यांचे एक नजर आपल्यावर जरी पडली तरी आपण अनुभूती घेतली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळ मिळत राहतो, आपलं जीवन सफल होत राहतं. तर मी आपल्या प्रशासकीय विभागातर्फे सातपूरचे जे काही तालुका प्रतिनिधी आहेत या तालुका प्रतिनिधींना विनंती करतो की सातपूर विभागातर्फे आपण सर्वांनी परमपूज्य गुरुमाऊलीचे या ठिकाणी स्वागत करायचे आहे.
मी गुरु माऊली परमपूज्य ज्ञानगुरु माऊली.
मी फक्त एकच सांगतो, तुम्ही लेकरासाठी.
तो मातीचा गोळा ही पालकांना एक चिंता आहे, त्याला त्याच्या पायावर उभं करणं. मग त्यात नोकरी आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, व्यापार आहे, शेती आहे, वाणिज्य आहे, कारखानदारी आहे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.